नमस्कार, जय महाकाली. आज तीन एप्रिल गुरुवारचा दिवस आहे. चैत्र नवरात्रोत्सव महाशक्ती पर्वातील आज पाचवा दिवस, परंतु तिथीप्रमाणे आज सहावा दिवस आहे. चैत्र नवरात्रोत्सवात ज्याप्रमाणे इथून मागे सांगितलं होतं की आपण भगवतीला रोज वेगवेगळ्या पद्धतीचा शृंगार अलंकार करून शक्तीचं वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न करणार आहे, तर आज आपण सप्तमातृकांपैकी एक चामुंडा देवीचं देवीला स्वरूप दिले, जी सप्तमातृकांपैकी एक नाविन्यपूर्ण आणि एक महत्वाची सप्तमातृकांपैकी एक मातृका मानली जाते, तिचा असं आज आपण स्वरूप दिले. आता देवीची आरती होणार आहे. सर्वांनी व्हिडिओच्या माध्यमातून देवीच्या आरतीचा लाभ घ्या. ओम नमो देवाय महादेवाय शिवाय सतम नमः प्रकृते भद्राय नियता प्रणता सदां सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी.
अनाथ चित्रकुंडे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, भारी पडलो आकार जन्मजनी वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरी स्वर्गरे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय हो देवी माता तुझ नाही काली समने परंतु बोल विसाई सुरवदनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरी स्वर्गरे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होते नीलाचा, लेखापासून तोडे दुःखापासून तोड तोडी भवाचा, अंबे तुझ वाचून कोण पुरे दयाचा, नरहर चरणी झाला पदभंजन लेखा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवारी स्वर्गरे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवलवती नेत्राळ ब्रह्मांडी नाळा, श्रीकंटक नाळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथी जय निर्मळ वाहे तुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती उवाळू बाबाची उवाळू तुझ परपर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा गोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती स्तवनांच्या माळा, विभूतीचे उदकाळा शतकंठा निळा, ऐसा शंकर शोभे महावेगळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती उवाळू बाबाची वाळू तुझ परपर गौरा. जय देव जय देव देवी दैते सादर मंत्रस्थ केले, त्यामानी अवचित हळहळ उठते, तेत्वा सुवर्ण पाषाण केले, नीलकंटक नामा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावाची माळू तुझ गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर परिबंध सुंदर मल्हारी पंचानन मोहन गुणे पूर्णकारी सद्गोटी जय जवाचे उच्चारी रघुते रंगा मनाचा अंगरी. जय देव जय देव.